मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये एका महिलेची चौकशी झाली होती. ती महिला कळंबची असल्याचा दावा देखील केला जात होता. मात्र त्या महिलेची हत्या झाल्याचा दावा आता सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केला आहे. मात्र पोलिसांनी वेगळीच माहिती दिली आहे. त्यांनी दमानिया यांचा दावा फेटाळून लावला असून कळंब शहरातील द्वारकानगरीत मृत अवस्थेत आढळलेल्या महिलेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काही संबंध नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. कारण की कळंब शहरातील द्वारकानगरीत मृत अवस्थेत सापडलेल्या महिलेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात काही संबंध नाही. परंतु कळंब येथील महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर सुरू असलेल्या चर्चा मात्र पोलिसांनी फेटाळल्या आहेत. मात्र अंजली दमानिया यांच्या आरोपानंतरही पोलिसांनी काही संबंध नसल्याची माहिती दिली. पोलीस विभागाकडे याबाबत कुठलीही माहिती नाही. तसंच अंजली दमानिया यांना चुकीची माहिती असेल त्यावर आम्ही काय बोलणार असं पोलिसांनी यावेळी आपलं मत मांडलं आहे.